का देव है जो, आदि अनंत है जो, उस भोले का जो परम भक्त है ओ रावण.
आता
देवांचा देव जो आहे, आदी आणि अनंत जो आहे, उस भोले का जो परम भक्त है ओ रावणासुरा, म्हणजे त्या भोळ्या शंकराचा जो भक्त आहे तो रावणासुरा. पंडितों का पंडित है, महापंडित है जो, पंडितों का पंडित है, महापंडित है जो, उस वेदों का शास्त्र दश मगज में है जो, ओ रावणासुरा. पंडितांचा पंडित आहे, प्रकार महापंडित आहे. पंडितांचा पंडित आहे, प्रकार महापंडित आहे. आणि त्या वेदांचं शास्त्र म्हणजे वेद उपनिषद, ह्या वेदांचं शास्त्र त्याच्या 10 शिरामध्ये म्हणजे डोक्यामध्ये, 10 डोक्यामध्ये असा तो बुद्धिमान आहे. ज्ञानी महाज्ञानी है, ज्ञानी महाज्ञानी है, ज्ञान सर्व कोट है. ज्ञानी महाज्ञानी है, ज्ञान सर्व कोट है, उस भू पर जो सर्व बुद्धिमान है ओ रावणासुरा. म्हणजे काय, तो ज्ञानी आहे, महाज्ञानी आहे. तो ज्ञानी आहे, महाज्ञानी आहे, त्याचं ज्ञान सगळ्या
भूतलावर
भूतलावावर आहे. <coughs> तो कोण आहे? तो ज्ञानी आहे, महाज्ञानी आहे, त्याचं ज्ञान सगळीकडे आहे, सर्वत्र आहे. असा तो त्या लंकेच्या जमिनीवरती एकच असा सर्व बुद्धिमान आहे. तो कोण?
रावणासुर.
विश्रवा का पुत्र है जो, निश्चय का दृढ़ है जो. विश्रवा का पुत्र है जो, निश्चय का दृढ़ है जो, जो स्वयं अहंकार है बडा. काय म्हणतोय? विश्रवा का पुत्र है जो, निश्चय का दृढ़ है जो, जो स्वयं अहंकार में है बडा, ओ रावणासुरा. म्हणजे विश्रवाचा मुलगा आहे, ऋषी विश्रवाचा मुलगा आहे आणि निश्चयाचा तो दृढ आहे, म्हणजे ठरवले तो करणारच.
दृढ आहे.
विश्रवाचा पुत्र आहे, निश्चयाचा तो दृढ आहे आणि त्याचा अहंकार सर्वत्र मोठा आहे, सगळ्यात मोठा आहे. त्याचा अहंकार म्हणजे स्वतःवर जो अहंकार आहे तो लय मोठा आहे. असा जो असा कोण आहे? तो रावण.
तो रावणासुर.
हाथों में लिया तीन लोक, हाथों में लिया तीन लोक, स्वर्ग भू पाताल लोक. काय? हाथों में लिया तीन लोक, स्वर्ग भू पाताल लोक, उस तीन लोक राज तू ओ रावणासुरा. म्हणजे हातामध्ये त्याने तीन लोक घेतलेले आहेत, स्वर्गलोक, भूलोक आणि पाताल लोक. असा तो त्याने ह्या तिन्ही लोकांवर राज्य केलं. असा कोण?
रावणासुर.
रावण. एक वेळ आली होती या तीन लोकांचा मी तो स्वामी झालेलाच असा कोण आहे?
होता. रावणासुर.
स्वर्ग का है राजा जो, स्वर्ग का है राजा जो बन गया है दास जो, स्वर्ग का है राजा जो बन गया है दास जो, उस स्वर्ग को किया मुट्ठी में जो, उस स्वर्ग को किया मुट्ठी में जो, ओ रावणासुर.
रावणासुर.
म्हणजे स्वर्गाचा जो राजा देव, त्याच्याबरोबर युद्ध झालं रावणाचं आणि रावणाने त्या स्वर्गाच्या राजाला म्हणजे इंद्राला सुद्धा आपलं बंदी केला. बंदी केला कुणाचा? स्वतःचा. आणि तिथं बी आपलं आधिपत्य गाजवलं. अशा त्या स्वर्गावर बी त्यानं आधिपत्य गाजवलं आणि ते सगळ्यांनी आपलं बंदी केलं. असा कोण आहे? तर तो रावण आहे.
रावण.
आता शेवटचं जसं, लंका है जो स्वर्ण की, लंका है जो स्वर्ण की, राज था लंका नगरी. लंका है जो स्वर्ण की, राज था लंका नगरी, उस लंका का जो अधिपती वो रावण.
रावणासुर.
म्हणजे लंका जी सोन्याची आहे, त्या लंकेत ज्याचं राज्य आहे आणि त्या लंकेवर जो राजा म्हणून विराजमान आहे तो कोण आहे?
तो रावणासुर.
तो रावण आहे. असे ह्या रावणावर लिहिलेली एक कविता, ती बी लोकांच्या आग्रहाखातर. आम्ही स्वतः काही करत नाही, लोकांच्या आग्रहाखातर आम्ही काही करतो. कविता कशी वाटली हे तुम्ही सांगू शकता आणि हे अपलोड करायची नाही.
थांब की.